आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील ऐतिहासिक Shanivarwada दत्तक घेता येणार आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याकडून वारसा स्थळांसाठी नवी योजना सुरू करण्यात आली आहे. पुण्यातील 5 ऐतिहासिक वारसा स्थळं दत्तक घेता येणार आहेत. पुण्यातील Shanivarwada, आगाखान पॅलेस, त्याचबरोबर पाताळेश्वर लेण्यांसह पुण्यातील 5 प्राचीन पुरातत्व स्थळे दत्तक घेता येणार आहेत. त्यामुळे नामांकित कंपन्या, स्वयंसेवी संस्था, वारसा स्थळांसाठी कार्यरत संस्थांना या वास्तूंच्या देखभालीची संधी मिळणार आहे. तर पुण्यातील ऐतिहासिक Shanivarwada दत्तक घेता येणार आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याकडून वारसा स्थळांसाठी नवी योजना लागू करण्यात आलेली आहे. तर पुण्यातील 5 ऐतिहासिक वारसा स्थळं दत्तक घेता येणार आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, पुण्यातील Shanivarwada, आगाखान पॅलेस, त्याचबरोबर पाताळेश्वर लेण्यांसह पुण्यातील 5 प्राचीन पुरातत्व स्थळे दत्तक घेता येणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर Adopt Heritage नावाची ही योजना जी आहे ती केंद्राने आणलेली आहे आणि यामध्ये राज्यातीलच नव्हे तर देशातील अनेक स्थळांचे म्हणजे जे स्थळं सध्या पुरातत्व विभागाकडे आहेत अशी पुरातत्व स्थळांचा योजनामध्ये जो आहे तो समावेश केलेला पाहायला मिळतोय. आणि यामध्ये पुणे जिल्ह्यातील 5 ही स्थळं आहेत, त्यामध्ये Shanivarwada असेल, आगाखान पॅलेस असेल, पाताळेश्वर लेणी असेल आणि इतर जिल्ह्यातील 2 प्रेक्षणीय स्थळांची आखणी जी आहे ती योजनेमध्ये केलेली आहे.
जी
खरं तर या सगळ्या च्या माध्यमातून जे आहे ते खाजगी कंपन्यांना याची देखरेख करण्याची सुविधा जी आहे ती मिळणार आहे, जी संधी जी आहे ती मिळणार आहे.
जी
त्यामुळे खाजगी कंपन्यांचा हस्तक्षेप या सगळ्या विभागामध्ये होणार आहे, या सगळ्या प्रेक्षणीय स्थळांमध्ये होणार आहे.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अनेक टीकेची झोड या सगळ्या ह्याच्यावरती उठताना पाहायला मिळते.
जी
परंतु यातून जे आहे ते या सगळ्या स्थळांचा वारसा मात्र जपला जातोय का हे पाहणं आगामी काळामध्ये पाहणं महत्त्वाचं ठरेल.
जी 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 रोहन, या निर्णयाला खरं तर पुणेकरांचा कसा प्रतिसाद आहे?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे, कारण काही स्थळं म्हणजे अतिशय पुणेकरांसाठी जीवाची स्थळं आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये यापूर्वी देखील असा वेळेसचा GR ज्यावेळेस आणला होता त्यावेळेस देखील मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो व्यक्त केला होता. अद्याप देखील पुणेकरांकडून अशा प्रकारची टीकेची झोड उठू शकते, कारण का जर खाजगी हस्तक्षेप अशा प्रेक्षणीय स्थळांमध्ये वाढला आणि शनिवारवाड्यासारख्या वास्तूमध्ये जर का खाजगी कंपनी येऊन देखरेख करू लागली तर मोठ्या प्रमाणामध्ये रोष वाढू शकतो.
जी
सध्या पुणे महानगरपालिकेकडून या सगळ्या प्रेक्षणीय स्थळांची जी आहे म्हणजे आगाखान पॅलेस असेल, Shanivarwada असेल, याची देखरेख केली जाते आणि त्यात जर का खाजगी कंपन्या आल्या, खाजगी कंपन्यांचा हस्तक्षेप वाढला तर निश्चितचपणाने टीकेची झोड जी आहे ती उठू शकते.
जी
प्रज्ञा.
जी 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 रोहन, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे. आणि